सर्वात पहिले महत्त्वाची गोष्ट की कोणत्याही महापुरुषाचा पुतळा आपण बसवू शकतो. जो कोणता काही पुतळा बसवायचा आहे, छत्रपती Shivaji maharaj असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, महात्मा फुले असतील किंवा अन्य कोणतेही महापुरुष, तर यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे एक समिती गठीत करणे महत्त्वाचं ठरलेलं आहे. जय जिजाऊ. वाशिम जिल्ह्यातूनच नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रभरातून अनेक फोन येत आहेत की छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आमच्या गावात बसवायचा आहे, तर त्यासाठी आम्हाला मार्गदर्शन करा किंवा त्याबद्दल काही गाईडलाईन करा. तर मित्र हो, आज मी छत्रपती शिवाजी महाराज असो किंवा अन्य कोणते इतर महापुरुष यांचे स्मारके उभारण्यासाठी आपणाला थोडक्यामध्ये काही गाईडलाईन करणार आहे. आज वाशिम जिल्ह्यामध्ये माझ्या माध्यमातून म्हणजे मी ज्या ज्या ठिकाणी परवानगी काढण्यासाठी मदत केली, मी काय अशी जास्त मोठी गोष्ट काही केली नाही, परंतु माझ्या माझा एक अनुभव होता की छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा काही लोक बसवत होते आणि त्या ठिकाणाहून ते प्रशासन काढत होतं, आणि म्हणून एका वाशिमच्या पोलीस खात्यातील एका अधिकाऱ्याने मला तो जी आर दिला होता पुतळा अधिनियमाचा, आणि त्यानुसार मी ते वाचला, समजून घेतला, उमजून घेतला आणि त्यानुसार काही ठिकाणी मी वाशिम जिल्ह्यामध्ये अटकळी पहिला पुतळा बसवलेला आहे
आणि अटकळीनंतर चिचखेडा.
नंतर टो वाशिममधलं आणि वाशिम नगर परिषद सुद्धा या ठिकाणी सुद्धा पुतळ्यामध्ये जी मान्यता भेटलेली आहे त्यामध्ये सुद्धा मी माझा चांगल्या प्रकारचा सहभाग आहे. तर मी चार पाच ठिकाणी असे पुतळे बसवलेले आहेत आणि अनेक गावातून मला फोन येत आहेत. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे शासनाने जो पुतळा धोरण राष्ट्रपुरुष थोर व्यक्ती पुतळा अधिनियम जो काढलेला आहे, जो जी आर काढलेला आहे, त्या जी आर नुसार आपण कोणत्याही महापुरुषांचे पुतळे उभारू शकतो. परंतु आज रोजी अनेक गावामध्ये छत्रपती शिवाजी महाराज असत किंवा आणखी महापुरुष यांचा पुतळा बसवायचा म्हणलं परवानगीच मिळत नाही, अशा प्रकारचा गैरसमज जनतेमध्ये आहे. आणि म्हणून आज मी तुम्हाला काही थोडक्यामध्ये माहिती सांगणार आहे. सर्वात पहिले महत्त्वाची गोष्ट की कोणत्याही महापुरुषांचा पुतळा आपण बसवू शकतो, त्यासाठी पुतळा अधिनियमन जो दिलेला आहे दोन मे दोन हजार सतराचा, तर तो जी आर प्रमाणे आपण त्याचा पाठपुरावा केला पाहिजे. सर्वात पहिली महत्त्वाची गोष्ट, आज अनेक लोक असे विचारतात की छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यामध्ये जर आपल्याला परवानगी काढायचं काम पडत असेल तर ही चुकीची गोष्ट आहे. परंतु मित्रांनो, यापूर्वीही पुतळे बसायचे बसवायचे, परंतु काही ठिकाणी पुतळ्यांचा विटंबना व्हायची, त्यासाठी विटंबना झाल्यानंतर त्यांचा मांगल्य पावित्र्य राखणारं कोण हे सुद्धा कोणी सापडायचं नाही, आणि म्हणून शासनानं हा जी आर काढलेला आहे. तर जी आर प्रमाणे आपण सर्व प्रोसिजर केली तर महापुरुषांचे पुतळे आपण बसवू शकतो. यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट, जो कोणता काही पुतळा बसवायचा आहे, छत्रपती शिवाजी महाराज असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, महात्मा फुले असतील किंवा अन्य कोणतेही महापुरुष, तर यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे एक समिती गठीत करणे महत्त्वाचं ठरलेलं आहे. समिती जे आपण गठीत करतो आणि समिती रजिस्ट्रेशन पाहिजे असते. धर्मादाय एकता करणं ही समिती रजिस्ट्रेशन करणे, त्या समितीच्या माध्यमातून पत्रव्यवहार करणे आणि आपण रीतसर आपल्या जिल्ह्याचे जे काही कलेक्टर असतील त्यांच्या माध्यमातून आपण ती परवानगी मिळवू शकतो. तर आपण सगळ्यात पहिले महत्त्वाचं म्हणजे पुतळा अधिनियमानुसार जे एकवीस प्रकारचे नियम आहेत, तर एकवीस प्रकारचे नियम कोणते आणि थोडक्यामध्ये माहिती पाहूया. सगळ्यात महत्त्वाचं रजिस्ट्रेशन करणे समितीचं. समिती गठीत केल्यानंतर जिल्हाधिकारी साहेबांना रीतसर पुतळा बसवण्यासाठी परवानगी मागणे आणि ही परवानगी मागितल्यानंतर ज्या ज्या जिल्हाधिकारी साहेबांचं पत्रव्यवहार होईल आणि प्रत्येक ठिकाणावरून प्रत्येक क्षेत्रातली ना हरकत म्हणजे एन ओ सी त्या ठिकाणी मागवला जाईल. मग ती कोणत्या कोणत्या विभागाची आपण पत्रव्यवहार करू जिल्हाधिकारी साहेबांना, जिल्हाधिकारी साहेब करतील पत्रव्यवहार तिथल्या स्थानिकच्या लोकांना, म्हणजे ग्रामपंचायत असेल, तलाठी असतील, ग्रामसेवक असतील, तहसीलदार असतील, गटविकास अधिकारी असतील, पाटबंधारे विभाग असेल, एम एस सी बी विभाग असेल, म्हणजे जेणेकरून त्या ठिकाणी भविष्यामध्ये काही प्रोजेक्ट आहे का त्या क्षेत्रातला, तर अशा प्रकारची एन ओ सी नाहरकत आल्यानंतर सर्व नाहरकत एकत्र जमा होतात आणि नंतर आपण तो काही पुतळा बसवतो. तो पुतळा आता बसवताना सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे तो पुतळा घेताना शिल्पकार महत्त्वाचा आहे. तो शिल्पकार रजिस्टर आहे का, तर रजिस्टर असेल तर त्यांचा क्ले मॉडेल अहवाल, हा क्ले मॉडेल अहवाल जातो कला संचालनालयाला आणि कला संचालनालयाची मान्यता त्या ठिकाणी आपल्याला मिळते. आणि नंतर कला संचालनालयाची मान्यता भेटल्यानंतर जे काही समजा आर्किटेक्ट असतील, ज्या पद्धतीनं चबुतरा बसवायचा बनवायचा आहे तो इंजिनियर आर्किटेक्ट त्या ठिकाणी येतात, पाहणी करतात जागेची आणि पाहणी केल्यानंतर त्यांची सुद्धा मान्यता बांधकाम विभाग म्हणजे मुख्य वास्तुशास्त्रज्ञ बांधकाम विभाग मुंबई या ठिकाणावर मिळते. या दोन मान्यता महत्वाच्या आहेत आणि स्थानिकच्या सर्व अधिकाऱ्यांच्या मान्य एनओशा या सगळ्या एकत्र झाल्यानंतर जिल्हाधिकारी साहेब पुन्हा या ठिकाणी स्थायी समितीची बैठक घेत असते. त्याचे अध्यक्ष जिल्हाधिकारी साहेब असतात, त्यानंतर त्यामध्ये पोलीस प्रशासन असते, त्यानंतर सीओ असतात, जिल्हा परिषदच्या अंतर्गत असतात जिल्हा परिषदचे सीओ, नगर परिषदच्या अंतर्गत असतात नगर परिषदचे सीओ, आणि असे पाच जणांची समिती गठीत करून ती मान्यता आपल्याला मिळते. आता आपण यामध्ये बारकाईने पाहायचं झालं तर सगळ्यात महत्वाचे सगळ्यात महत्वाचा विषय जो आहे तो जो कोणता स्मारक उभारायचा आहे ती जागा निश्चित करणे. मग जागा कोणती, जर समिती गठीत केल्यानंतर समितीच्या मालकीची जागा असेल तर ती एक जागा, आणि दुसरी जागा जी जागा शासकीय आहे, सरकारी आहे, आणि सरकारी जागा असेल तर हा एक वेगळ्या प्रकारचा रूट आहे आणि खाजगी जागा मालकीची जागा असेल तर हा एक वेगळ्या प्रकारचा रूट आहे. सांगायचं तात्पर्य तात्पर्य एवढंच आहे की जागा निश्चित करणे एक शासकीय सरकारी आहे की मालकीची खाजगी आहे.
आणि खाजगी असेल तर प्रोसिजर थोडी सोपी आहे आणि सरकारी जागा असेल तर थोडीशी प्रोसिजर लॉंग आहे, कारण की ते अधिकार जागा देण्याचे जे जिल्हाधिकारी साहेबांना ते अधिकार असतात आणि ते अधिकारानुसार ती जागा मान्यता झाल्यानंतर त्या ठिकाणी पुतळा बसू शकतो. ही झाली थोडक्यामध्ये प्रोसिजर. आता या विषयावर मी सविस्तर पुन्हा एक व्हिडिओ तयार करणार आहे, कारण की यामध्ये पूर्ण काही सांगणं शक्य नाही आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आपण नक्की तुम्हाला सविस्तर माहिती देणार आहोत. यामध्ये पत्रव्यवहार कसे करायचे, एका एका पत्राचा उल्लेख करून त्यामध्ये कशा कशा प्रकारची शब्दरचना असली पाहिजे, म्हणजे जेणेकरून त्या पुतळ्याचं मांगल्य पावित्र्य राखता आलं पाहिजे. त्यानंतर त्या ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे आपण बसवणार आहोत तर त्याचं प्रोसिजर कशी आहे, त्या ठिकाणी शिल्पकारांना पत्रव्यवहार कसा करायचा, क्ले मॉडेल अहवाल कसा जातो आणि मुख्य वास्तुशास्त्रज्ञ आपल्याला परवानगी कशा प्रकारे देत असतो आणि नंतर मग सगळ्या प्रकारचं जे आहे मान्यता शेवटची ती आपल्याला कशा प्रकारे आणि किती वेळ भेटते यावर मी सविस्तर पुढच्या भागामध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये मी बोलणार आहे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.